तर नमस्कार सर्वांना, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आम्ही नवरा बायको ब्लॉग बनवणार आहे, कारण आमचे पंचवीस हजार फॉलोअर पूर्ण झालेले आहेत. तर म्हणलं चला नवीन आपण आपल्या आवाजामध्ये काहीतरी ट्राय करू, कारण रील बनवण्याला बनवायला आणि रिअल आवाजात बनवायला खूप फरक असतो. कारण रिअल आवाजात व्हिडिओ बनवायचा म्हणलं ना तर माणसाला काय बोलावं काही कळत नाही. तर म्हणलं चला आपण सुरुवात करू आजपासून नवरा बायको. तिला काय जादा बोलता येत नाही. ती म्हणे मग तुम्हीच एक व्हिडिओ काढा. म्हणलं चाल मी एक काढितो माझ्या पहिल्या आवाजामध्ये. इथून पुढं पण तिला शिकावं लागेल कसं रिअल आवाजामध्ये व्हिडिओ बनवायचा. तर आपल्या सर्वांचं कसं चालू आहे ते आम्हाला तुम्ही नक्की सांगत जा. तर आज हे पहा आम्ही केलं आहे दसऱ्याची अशी पूजा. काय आहे, आपल्याकडे नाही पैसा ना पाणी, साधी चालू आहे आपली पूजा, आपलं घर. आणि इथून पुढे पण आमचे ब्लॉगच राहतील शक्यतो दर हप्ते, कारण मी काय जादा इंस्टावर येत नाही. ती म्हणे चला या एक व्हिडिओ पडू, तुम्हाला चाल काढीत आज पहिल्यांदा पहिल्या आवाजामध्ये, कारण माझं राहतं फेसबुकवर आपलं आपल्या तिकडे व्हिडिओ, त्यामुळे मी शक्यता काही इकडं दिसतच नाही है ना. ते बा तिला बोलता येत नाही, ती म्हणते इतकी लाजते काय सांगू तिला. म्हणलं तू तुझ्या रिअल आवाजामध्ये व्हिडिओ बनव, का प्रेक्षकाला पाहू तुझा आवाज कसा आहे. अजून तिला एकदा मी विचारतो काय म्हणणं आहे तुझं, त्या बोलतच नाही चालतं. आता शेजारी पाजारच्या पोरी सूर येतात दर दसऱ्याच्या आता पाया पडायला, त्यामुळे व्हिडिओ थोडा कट झाला. तर आज चालू आहे आमचा मसाली भात. तुम्ही म्हणे मी झाले जाम, तुम्हाला काही नाही काम, जावं लागेल मला कामाला. बरं चला मित्रांनो, आज आपला ब्लॉग इथं समाप्त करतो. राम राम.